shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात शहरातील घडामोडींचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील प्रोफेसर कॉलनी येथील कुमठेकर बॅग हाऊस दुकानाला आग लागून मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं आहे. इन्व्हर्टरच्या शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असून यात दोन दुकाने जळून खाक झाली आहे. यामुळे मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. तर यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी घटनास्थळी दाखल होत व्यावसायिकांची भेट घेत घटनेची माहिती घेत आणि महापालिकेच्या अग्निशमन दलाशी संपर्क करून माहिती दिली. त्यामुळे आसपासच्या दुकानाचं नुकसान टळलं आहे. त्यामुळे या घटनेत कुठलीच अनुचित घटना घडली नाही. कायनेटिक चौकातील एका हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या वॉर्ड बॉयला दोघांनी मारहाण केल्याची घटना शनिवारी रात्री 12:15च्या सुमारास दिल्ली गेट जवळ घडली. विवेक संतोष अमृते असे जखमी वॉर्ड बॉयचे नाव आहे. या प्रकरणी दोघांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यश शेवाळे व संकेत पाटोळे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहे. मनुष्याला श्वासासाठी ऑक्सिजनची गरज असते. ऑक्सिजन निर्माण करण्याचे काम झाड करीत असतात. तर वाढते प्रदूषण रोखण्यासाठी मोठ्या प्रमाणात झाडांची लागवड होणे आवश्यक आहे. शहर हिरवाईने फुलवल्यास पर्यावरणाचे प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे. वाढते प्रदूषण रोखण्यासाठी, जमिनीची धूप थांबविण्यासाठी तसेच ऑक्सिजनचे प्रमाण वाढवून मानवाचे जीवन वृक्षारोपणाने सुरक्षित करता येणार असल्याची भावना नगरसेविका शीतल जगताप यांनी व्यक्त केली. मार्केट यार्ड येथील नागेश्वर मंदिर परिसरात नगरसेविका शीतल जगताप यांच्या हस्ते वृक्षारोपण अभियान राबवण्यात आलं. त्यावेळी त्या बोलत होत्या. MIDC येथे सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊन त्रास देणाऱ्या इसमांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी नागरिकांच्या वतीने 18 मे 2024 रोजी पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले होते. मात्र या निवेदनाची कोणतीही दखल घेतली गेली नाही. त्यामुळे लवकरात लवकर रस्त्यावर बसून दारू पिणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा MIDC Nagar Manmad हा रस्ता रोको करण्याचा इशारा नागरिकांच्या वतीने देण्यात आला आहे.
सुमारे 6 कोटी रुपयांच्या अपहरणाप्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असलेल्या ध्येय मल्टीस्टेट निधी लिमिटेड पतसंस्थेच्या मुख्य शाखेसह 5 शाखेत पोलिसांनी छापेमारी करून कागदपत्रे जप्त केली आहे. या गुन्ह्याचे फॉरेन्सिक ऑडिट करण्याचा निर्णय पोलिसांनी घेतला आहे. फॉरेन्सिक ऑडिटसाठी आवश्यक कागदपत्रे फाईल पोलिसांनी जप्त केले आहेत. जादा परतावा देण्याचे आमिष दाखवून व नंतर कोणत्याही प्रकारचा परतावा न देता पतसंस्था बंद करून 112 ठेवीदारांचे 5,78,65,090 रुपयांचा अपहरण केल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणी ठेवीदार सुजाता संदीप नेवसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पतसंस्थेच्या चेअरमनसह 7 जणांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात फसवणूक महाराष्ट्र ठेवीदार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.